शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील ग्रामपंचायतीमध्ये दीड वर्षभरापासून सरपंचपदाची खुर्ची रिकामी आहे. त्यामुळे पाच जुलै रोजी सरपंचपदाची निवड होणार आहे. सरपंचपद ओबीसीसाठी राखीव असल्यानं सत्ताधारी आघाडीकडं सौ चित्रा सुतार आणि चेतन गवळी हे दोन सदस्य आहेत, तर विरोधी आघाडीकडं ओबीसी सदस्य नसल्यामुळे सरपंचपदाची निवड बिनविरोध होणार यावर शिक्कामोर्तब झालाय. दरम्यान बिनविरोध सरपंच निवड होणार असल्यानं सत्ताधारी आघाडीमधील चित्रा सुतार आणि चेतन गवळी यांच्यात रस्सीखेच सुरू आहे. दरम्यान दोन महिन्यानंतर विधानसभा निवडणूक आणि त्यानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक रणधुमाळी सुरू होणार असल्यानं नृसिंहवाडीत सरपंचपदाला फार महत्त्व प्राप्त झालं आहे. त्यामुळे सर्वात पहिला सरपंचपदाची माळ आपल्याच गळ्यात पडायला पाहिजे यासाठी दोन्ही सदस्यांनी आघाडी प्रमुखांकडे हट्ट धरलाय. त्यामुळे आघाडी प्रमुखांची डोकेदुखी वाढली आहे. दरम्यान याबाबत नृसिंहवाडीत बैठका सुरू असून येत्या चार दिवसात एकाच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यासाठी आघाडी प्रमुखांची चर्चा सुरू आहे. त्यामुळे कोण होणार नृसिंहवाडीचा सरपंच, कोणाच्या गळ्यात पडणार सरपंचपदाची माळ, अशी चर्चा नृसिंहवाडीत जोर धरू लागली आहे. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.